सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता माझी सगळी कामं झाली, तो खूपच उशीर झाला आहे, 12 वाजता आहेत, कारण काल खूपच लेट झाला माहिती आहे का, झोपायला 1 वाजला होता. असे सगळं आवरत आवरत 1 वाजला आणि एवढा उशीर कधी होत नाही, फक्त वर्षातून एकदा दोनदाच एवढा उशीर होतो. एक तर गणपती गौरी, दिवाळीचं लक्ष्मीपूजन आणि मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, ह्या 3 दिवशी आम्हाला उशीर होतो म्हणजे होतो, म्हणजे काय झालं तर चालेल, कारण मुंबईच आहे ही अशी माहिती देणं, इथं दिवस रात्र काहीच कळत नाही. <laughs> खरंच सांगते. आणि भरपूर जण की नाही उशिरा सुद्धा जॉबून येतात, तर त्यांना तर 2 सुद्धा वाजतात माहिती आहे का झोपायला. असं आहेत माझ्या फ्रेंडच्या घरी आहे असं की डेली रुटीन त्यांचं असंच आहे, सकाळी उठणे 6ला, त्यांना झोप सुद्धा भेटत नाही माहिती आहे का. मुंबईचं लाईफ खूपच खराब आहे, खरंच सांगते मी, खूप खराब आहे. तर असं न काय सांगू आता, कालचा दिवस खूप खूप छान गेला, सगळे फ्रेंड्स आले, आम्ही गप्पा गोष्टी केल्या खूप खूप छान असं. आणि आमच्या शेजारच्या काकूसुद्धा बोलले की देवी तुझ्या घरून किती आवाज येत होता. तर म्हणलं काय आंटी डिस्टर्ब झाला की तुम्हाला? तर नाही बोलले, खूप छान वाटलं की असं कोणाच्या घरी काही प्रोग्राम असला ना खूप छान वाटतं. आणि गावाकडे कशी चेहेल असते एकदम, पाहुणे येतात जातात, गप्पा गोष्टी, घराच्या बाहेर एवढ्या चपला दिसतात. म्हणले की मला तशीच आठवण आली गावाकडल्यासारखी एकदम. म्हणलं बरं आंटी, तसं मला वाटलं की तुम्हाला डिस्टर्ब झालं काय. नाही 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 बोलले, उलट छान वाटलं, असं भरून वाटलं एकदम गावाकडल्यासारखं. आणि आले माझे फ्रेंड लोक सगळे आले, मी सुद्धा तिकडे गेले त्यांच्या घरी, हळदी कुंकू असं हे केलं, छान वाटलं एकदम, छान गेला कालचा दिवस. बरं बस झाल्या गप्पा गोष्टी, आता स्वयंपाक करून घेते. आणि आज की नाही मला लाडू बनवायचे आहेत, आपले तिळाचे लाडू, कारण 2 दिवसावरच संक्रांत आली आहे. आणि थोडा आवाज बसल्यासारखा झाला, कारण काल खूपच गप्पा गोष्टी झाल्या माहिती आहे का. तर ठीक आहे, आता जाते किचनमध्ये ना, मी तिळाचे लाडू कसे बनवते ना ते तुमच्यासोबत शेअर नक्की नक्की करेन. तर चला मग आता लागते कामाला फटाफट, आहे ना. माझी एक भाकर झाली आहे तयार, वरती एक अशी छान कडक भाजून घेते, ते ठेवते अशी. इथं अशा माझ्या भाकरी झाल्यात करून. आणि इथे मी फोडणी देते आता भाजीला. लसूण मी बारीक कापून घेतलाय बरं का, कापल्यावर खूप छान लागतो. आता टोमॅटो टाकून घेते आतमध्ये. तर इथं भाजीला अशी फोडणी दिली मी, बघू शकता. आणि इथे हरभऱ्याची भाजी काढून घेतली, आता मी करणार फटाफट. आणि मी शेंगदाणे सुद्धा भाजले, हे बघा, हे शेंगदाणे सुद्धा आज टाकणार, एकदम छान लागते शेंगदाण्यानी. आणि हे काल दूध आणलं होतं तर लक्षात नाही तापवायचं, तसंच फ्रीजमध्ये राहून गेलं. आता हे तापवून घेते. आणि आपली इथं मस्त उकळीसुद्धा आली आहे भाजीला. आता आपण हे हटून घेऊ छान. इथं भाजी हटून झाली आपली अशी छान. आणि आता हे शेंगदाणे आहेत ना, खलबत्त्यात कुटून घेते मी. जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, आबडधोबडच कुटायचे. हे खाली सांडतायत. तर इथं बघू शकता तुम्ही, मी असे आबडधोबडच कुटले. आता हे की नाही आतमध्ये टाकून देते. खूप छान लागतात शेंगदाणे टाकल्यावर, तर सगळेच टाकून देते. आणि मी टर्पल नाही काढत बरं का, मला टर्पल आवडतं शेंगदाण्याचं. तर असे सगळं टाकून घेते, वेस्ट कशाला करायचं आहे ना. आता याला छान हलवून घेऊ आपण. हा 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 आपली भाजी तयार आहे आता खायला. गॅससुद्धा बंद करून घेते मी आणि याला झाकून ठेवू आता आपण. तर आजचं असं जेवण होतं साधं सिंपल एकदम, बाजरीची भाकर, हरभऱ्याची भाजी, वा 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 एकदम बढिया. आणि एवढं तृप्त होतंय मन माझी ह्या भाजी खाऊन हरभऱ्याची. आमच्या घरी की नाही सगळ्यांनाच आवडते माहिती आहे का, सगळ्यांना A to Z, सासू सासरे आई वडील सगळ्यांना ही भाजी आवडते. आणि आता ही भाजी कमीत कमी की नाही 6 महिने टिकते बरं का. ही हरभऱ्याची भाजी आहे ना, खूप दिवस राहते. तर मी आरामशीर आता 2-3 महिने ही भाजी खाईल. अजून संपली तर अजून माझ्या भावाच्या सासूला सांगेल की अजून द्या मला, नाही तर माझ्या मावशीला, नाही तर माझ्या मामीला सांगेल की मला अजून द्या भाजी. तर आम्ही ही 5-6 महिने अशी भाजी खाणार आणि एवढी टेस्टी असते ना काय सांगू. बरं ठीक आहे, चला आता मी लाडूची तयारी करते. तीळ हे छान भाजून घेते. चला जाते अजून डबल किचनमध्ये. तर इथं मी तीळ घेतले तर अशी 1 किलो, पण आपल्याला 1 किलोचं नाही करायचं, अर्धा किलोच करायची. खूप जास्त तीळ आहे. मयुरीची पप्पा असेच करते, जास्तच घेऊन येतात काय पण. आणि इथं गुळ आहे अर्धा किलो आणि ते शेंगदाणे मी 1 वाटीच घेतले, जास्त नको शेंगदाणे. असं आता हे की नाही. आणि इथे कढई आपली गरम होते तर मी की नाही आता हे काढून घेते तीळ. तर इथं पातेले माझे असे एकात एक ठेवलेले. आणि मेजरमेंट मी कसं घेते ना तुम्हाला दाखवते. तर हे असं माझ्याकडे पातेल आहे, तर हे 1 किलोचं पातेल आहे, मेजरमेंट बरोबर आहे. याची अर्धेच तीळ मी घेणार माहिती का, म्हणजे आपले अर्धा किलो तीळ होणार. लगेच ठेवून देते हे, वरी गर्दा नको असे.
हे काढून घेते. आणि याचे की नाही मी मग कोंदीच्या चपात्या बनवते याच्या काही, त्या पण खूप छान असतात थंडीमध्ये खाल्लेल्या. असं काढून घेते सगळे. बघू शकता अर्धे झाले ते, हे पण पातेला अर्ध झाले. तर आता आपण हे की नाही असं काढून घेते. आता आपण हे बघू याच्यात कचरा वगैरे काही आहे का. तसे तर स्वच्छच असतात तीळ, तर मुंबईमध्ये स्वच्छच भेटतात, खराब नसते तेवढे. तर एकदा फटकून घेते मी असं. कढई तापली, आता आपण याच्यात तीळ भाजून घेऊ छान असे. तीळ हलवून घेते असे छान. तर इथं तीळ आपले असे छान भाजून तयार आहेत. बघू शकता इथं असे डम फुगलेत सुद्धा आणि आवाज सुद्धा असा तडतड येतोय ना एकदम भारी. चला आता हे काढून घेते परातीमध्ये आणि गॅस पण बंद करून टाकते. हे शेंगदाणे आपण असे छान भाजून घेऊया. थोडा फुल गॅस करते. असं शेंगदाणे भाजायला की नाही टाइम लागतो आणि तीळ ना लवकर भाजतात, तिळाला टाइम नाही लागत. आता हे आपले तीळ पण थंड होतील, खूप गरम आहेत. आपले शेंगदाणे सुद्धा भाजून तयार आहेत. आता हे परातीमध्ये काढून घेते. इथं मी की नाही गुळ असा बारीक करून गेले चाकूनी, असं बारीक करून घ्यायचं आपल्याला, एकदम टाइम लागेल थोडा. आणि शेंगदाणे आणि तीळ तिकडं फॅन खाली ठेवलेत मी हॉलमध्ये, म्हणजे कसं लवकर थंड होतील तोपर्यंत करून घेते मी. असं सगळं टाकायचं आपल्याला अर्धा किलो गूळ. बारीक करायले, खूप कडक गुळ आहे या. हे असं असं सगळ्याला मेहनतच असते, असं फुकट आणि स्वस्त काय खायला भेटत नाही. मेहनतीशिवाय काहीच मजा नाही माहितीये का, प्रत्येक गोष्टीला मेहनत आहे. खूप कडक आहे, असं केलं तर हात कापल माझा माहितीये का. याच्यात ठेवूनच असं करते. झाला तर एवढाच बाकी आहे, एवढा तर झालाय भारी, अर्ध्याच्या वर झालाय. असं करते.
ते आपला एवढा गुळ असा झालाय तयार. आता मी लगेच पाक करून घेते. तिकडं ते थंड होते आपला शेंगदाणे आणि तीळ. त्याच्यात की नाही मी तूप टाकून घेते. आपल्याला 2-3 चमच तूप टाकायचे, जास्त नाही. तुपाने कसं ना छान होतात, टेस्ट पण खूप छान येते. बस एवढा, जास्त नाही. आणि आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही, 3-4 चम्मचच फक्त. पाणी तर जास्त झालं ना तर लाडू लवकर वळत नाहीत, माहितीये का, म्हणजे लवकर बनत नाही. मग जास्त कडक पाक करावा लागतो. कडक पाक केला ना मग एवढे कडक लाडू होतात ना, विचारू नका, खलबत्त्यात फोडून खावे लागतात, माहितीये का. त्यासाठी पाणी थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तर ह्याच्यात आता आपण गूळ टाकूया असं पूर्ण. कमीच गॅस ठेवायचा, फुल नाही करायचा. आणि पाणी बघू शकता किती टाकते आता मी, बस एवढं बस आहे. आता हे हलवून घेऊ आपण चांगलं, कंटिन्यू हलवायचं. तिथं आपला पाक होतोय बघू शकता, जास्त वेळ नाही लागत ह्याला. आणि आपलं तूप असल्यामुळे की नाही लवकर वितळतो, माहितीये का, तुपामुळे. आता हे शेंगदाणे की नाही थंड झालेले, आता मी ह्याला की नाही थोडं बारीक करून घेते. आणि मला अख्खे शेंगदाणे नाही आवडत, थोडा बारीक, थोडे म्हणजे आबडधोबड करणार आणि असं असं करणार. हे त्याचं साल सुद्धा निघून जाईल. हे बघा खलबत, म्हणजे तुम्ही वाटीनं पण करू शकता, असं काही नाही. ते ह्याला असं थोडं थोडं ठेसून घेते. ह्याचं साल पण काढायचं आपल्याला पुन्हा. हे बघा, हे इकडं पाक सुद्धा होतोय. इथं आपले झालेत शेंगदाणे असे मीडियम एकदम. आता हे छान फटकून घेते मी. हे आपल्या ह्याचं साल काढायचे टरफल पूर्ण. चला असं बाहेर इकडं करून घेते मी. इथं आपला पाक सुद्धा तयार झालाय. फक्त शेंगदाणे कुटेपर्यंत की नाही म्हणजे बारीक करेपर्यंत आपला पाक तयार आहे. तुम्हाला सांगते एक ट्रिक सांगते, म्हणजे टिप्स देते एक छान. पाक कसा झाला ना ते कसं ओळखायचं, तर इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलंय. आता आपण ह्याच्यात की थोडासा पाक टाकू आणि आता तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि मी गॅस बंद सुद्धा केला बरं का, आपला पाक रेडी आहे. आता हे बघा, हे घट्ट होत आहे आता. हे बघा, हे इकडे चालला जो असं, हे बघ, हे बघ, ह्याचा लाडू तयार झाला आता आतमध्ये. हे बघा, हे म्हणजे ना आपला पाक तयार आहे आता. हे बघा, हे असं दिसते तुम्हाला. हे बघा, आजी दाखव.
हे बघू शकता तुम्ही झूम करायला तर म्हणजे आपला आता लाडू एकदम मस्त होणार. असं हे पातळ तर असला ना, असा गळत असला तर मग तो पाक नाही झाला असं समजायचंय. म्हणजे चिकट चिकट असला ना तर नाही, पण आता ह्याचा लाडू तयार झालाय म्हणजे आपला पाक परफेक्ट आहे. आता मी हे शेंगदाणे टाकून घेते आतमध्ये आणि तीळ सुद्धा हॉलमध्ये ते आणावं लागतील मला फटाफट. तीळ सुद्धा आपले आता थंड झाले. लवकर लवकर येते, हे टाकून घेते सगळे तीळ आतमध्ये. आणि मी वेलची पूड वगैरे काय नाही टाकणार, काही गरज नाही त्याची. जायफळ वगैरे असे सिंपलच खूप छान होतात. आता छान मिक्स करून घेते इथेच गॅसवर, म्हणजे गॅस कसा गरम आहे ना कढई एकदम, त्याच्यात छान मिक्स करू. इथं सगळं मिक्स करून घेते असं छान मी. आता हॉलमध्ये जाते, म्हणजे थोडंसं थंड झालं ना आपण करूया फटाफट असे छान एकदम. चला हॉलमध्ये जाते मी, गरम आहे खूप, असं असं पकडून जाते. आता थोडंसं थंड झालंय, आता मी लाडू बघून बघते, आता फर्स्ट बघते आता. अरे वा, जमले की हे <laughs> होत आहेत लाडू असे. नंतर आपण शेप देऊया छान, आणि गरम गरम आहे ना तोपर्यंतच करायला पाहिजे. आहा, माझ्या तोंडाला तर आताच पाणी सुटले. आहा हा, अरे वा, <laughs> असं कोणतं काम छान झालं ना, एवढं आवडतंय ना मला. आहा हा हा, अरे वा, बघा तुमच्या समोरच करते, लांब नाही कुठे काय नाही, पूर्ण आपली कढई भरलेलीच आहे. आणि इथे दोन माझे लाडू तयार आहेत. हे बघा, थोडं थोडस
ते बघूया कडक लागतात की चांगले लागतात आता.
ठिसूर लागणार, कडक नाही होणार बिलकुल बेटा. आपण तूप टाकले ना, पाण्याचा वापर कमी केलाय. माझा अजिंक्य इथंच अभ्यास करतोय.
अभ्यास नाही बाबा, टाइमपास.
मग
टाइमपास बोल, टाइमपास.
टाइमपास टाइमपास असेच पोरं काही बोलतात माहितीये का. हे बघा, त्याला शेप नंतर देते मी छान, नंतर पण देऊ शकतो आपण, कारण 1-2 घंटे असे नरमच राहतात हे, पुन्हा थोडे थोडे सुकणार हे. तर हे महत्वाचं आहे आपलं, हे कढईमधलं असं दाबू दाबू. आणि समजा हे सुक्क झालं तर अजून ह्याला आपण गरम करू गॅसवरती. थोडं गरम केलं ना मग अजून फटाफट लाडू होणार. आता हे थंड थोडंसं गरम आहेच, हे गरमच करावं लागतं आहे की नाही, सगळ्यांना तर माहितीच आहे. आणि मी काय पूर्ण रेसिपी अशी दाखवत नाही कशाची, कारण माझी डेली रुटीन आहे. रेसिपीचं चॅनल माझं नाहीये तर काय तर काय काय जणांना वाटतं की पूर्ण रेसिपी दाखवत नाही.
मग खोल मग खोल मग रेसिपीचं चॅनल खोल.
खोलू यांना जीव चाललाय माझा, माहितीये का? ब्लॉग काढू काढू जीव चाललाय.
दुसऱ्यांचे 10-10 चॅनल आहेत, दुसऱ्या लोकांचे आहेत.
दुसऱ्यांची बराबरी नाही करायची आजू, आपल्याला जेवढं झेपतंय ना आपण तेवढंच करायचं. हे तरी आईला येत होतं का युट्यूबचं अ तरी माहित होतं का आईला?
नाही बाबा, शिकलीस ना तू, मग शिकलीस.
आई रील सुद्धा बघत नव्हती, तुला माहिती आहे ना? शिकलीस काय? तुम्ही शिकवलं ना मला, माझ्या पोरांनी मला शिकवलं.
हो.
असं आहे. दुसरे काही करायचं म्हणून काही करायचं नाही का? बिमार पडायचे काय? हा, आयुष्य एकदाच भेटतं तर आनंदाने सुखाने जगायचं.
जे रेसिपी केलीस तू तेच टाकायचं. जे रेसिपी तू घरी केलीस त्या टायमाला तेच टाकायचं.
मग व्लॉग मध्ये पण रेसिपी चालली ना, पण रेसिपी मध्ये कसं आहे, डिटेल सांगतात पूर्ण मेजरमेंट, पुन्हा तुमचा ओटा क्लीन पाहिजे पूर्ण, भांडे वेगळे पाहिजे.
ते कधी कधी सांग ना.
आपलं तसं नाही ना, आपण जे दररोज वापरतो ही वाटी चमचा तेच असतं.
पण साधारण
एवढे भांडे चांगले नाही, त्यासाठी थोडे भांडे चांगले पाहिजे, थोडा खर्चा करावा लागेल.
एवढे VIP नाहीत आम्ही, एवढे VIP नाहीत आम्ही. हा, दाखवायला दाखवायचं आपलं सिम्पल.
आता कसा बोलला, आता खरं बोलला की नाही? मग तसं रेसिपी करण्यासाठी थोडं चांगलं दाखवावं लागतं अजू, नाही तर उचलली जीभ लावली टाळाला, म्हणजे उचलले भांडे घेतले कसे पण, तसं नसते.
हा, डेकोरेशन.
स्वच्छ पण दिसलं पाहिजे आहे की नाही? तसं तर स्वच्छ आहेच माझं घर, मी स्वच्छच ठेवते सगळं, पण रेसिपीसाठी अजून थोडं छान भांडे. खरं आहे की नाही मला तर काय माहित नाही, पण खरं आहे ना, मी तर काहीही बोलते मी तर.
काय माहित.
चला लवकर लवकर बनवून घेते हे. बघू शकता तुमच्या समोर एवढे बनवलेत असे लाडू. आता एवढे बनवायला अजून टाइम जाईल मला, कारण जास्त आहे, थोडेसे नाही, 1-2 वाटीचे नाही आहे. कंप्लीट 1 किलोचे आपले लाडू होणार माहिती आहे, 1 किलोच्या वर. <laughs> आता हे खूप सुक्क सुक्क झाले, बघू शकता तुम्ही. थोडा लाडू होत नाही आपला, होतोय तसा. पण अजून एक टिप्स सांगते तुम्हाला, खूप महत्वाची आहे.
किती टिप्स?
टिप्सच महत्वाची असतात आजू, त्याशिवाय जेवण नाही बनत चांगलं. तर मी इथं पाणी घेतले, तुम्हाला दिसत असेल इथं पाणी घेतले मी. आणि मी थोडासा किती पाण्याचा हात लावणार तुम्हीच बघा आता. हे बघा, हे किती आहे पाणी, हे असं. आता मी हे घेते, बघा लाडू कसा बनतो आता. झाला की नाही हे बघा. पण एवढा मोठा नाही करायचा आपल्याला, छोटा करायचा आहे.
एवढा मोठा कर ना एकदा, एवढा.
हे बघा झाला की नाही लाडू तयार.
हो, एवढा मोठा कर ना, बघ कॅमेरा समोर राहते बघ, एवढा
लाडू तर बनत नसेल ना तर थोडा पाण्याचा हात घ्यायचा, कारण हे सुक्क सुक्क झालंय. तसं मी गरम बी करू शकते, पण आहे थोडंसं गरम आहे लाडू.
एवढा मोठा कर ना लाडू, एवढा मोठा.
तेवढा नसते अजून, तेवढा बुंदीचा लाडू असते आपला.
एवढा नाही, तिरुपतीचा, तिरुपती बालाजीचा लाडू.
तिरुपती बालाजीचा लाडू खरंच. हे बघा लाडू बनत नाहीये ना आता.
मग मी तर गेलो नाही.
बघा अजून मी थोडं पाणी घेते, तुम्हाला दिसते की नाही काय माहिती. बघा हे पाणी, हे असं तेवढंच पाणी आणि आपला लाडू तयार.
मैं तो तो कबूतर.
बघा आहे की नाही टिप्स छान? तर त्यासाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला फॉलो करा, सगळेजण बघा.
तो लुट पट लुट पट.
भरपूर ह्याचे लाडू होणार,
मैं तो लुट गया.
कमीत कमी ना 30-40 लाडू होतील छोटे छोटे. आणि घरचे लाडू ते घरचे लाडू, खरं सांगते मी डीमार्ट मधून आणलेत लाडू. कसे आहेत ते डीमार्टचे लाडू?
मस्त.
भारी आहेत पण कडक आहेत थोडेसे.
भारी आहेत पण कडक आहेत, मला खायचं पण नाही.
<laughs> बघा आता हे की नाही बघा, आजी की बोलतो मी उद्याच टिफिनला नाही, उद्या नाही न्यायचं, मंडेला न्यायचं.
म्हणून घेऊन जाईल टिफिनला.
मंडेला संक्रांत आहे ना,
नाही, ते दुसरं बाहेरचं. बाहेरचं बाहेरचं.
तर असे. आता हे बघा लाडू बनत नाहीये बिलकुल, हे नाही बनत ना. आता मी थोडंसं पाणी घेते, जास्त पाणी घ्यायचं नाही तर आपले लाडू खराब होऊ शकतात. असा हात एकदम पिचपिच नाही करायचा, थोडंसं पाणी असं करायचं. झाला आपला लाडू तयार, बघू शकता. चला आता हे सगळं करून घेते मी.
ओके.
आमचे नवरदेव आले, लवकर आले कसे काय काय माहीत, थोडं काम होतं, पेपर घेऊन जायचे होते यांना, इन्स्ट्रुमेंट लिहायचं असतं ना बुकमध्ये, त्यासाठी आलेले. बोले अरे बाबा लाडू बनवते, माझं फेवरेट. म्हणलं चला मदत करा. बोले हो बाबा करतो चल, माझं तर फेवरेटच आहे ना. आणि दरवर्षी असतात माहिती का, जवळ बिला हाय हो तर बोला, दरवर्षी मदत करतात लाडूला, कारण एवढे फेवरेट आहेत ना, अर्ध्याच्या वर हेच खाऊन टाकणार आता माहितीये का.
हो हो हो.
बाहेरचे नाही खाणार, घरचे.
सकाळी खाणार, रात्री खाणार, आल्यावर विचारू नका. टाइम टेबल काय नाही लाडूचा.
लाडू काय कोणाला नको वाटतात का?
नको वाटते, मोठे बोला ना, माझे फेवरेट आहेत बोला.
सगळ्यांचीच फेवरेट असते, माझीच काय?
लहान लहान करा थोडे, लय मोठा आहे की मोठा झाला की नाही, मोठे हुडकू हुडकू तेच खाणार.
होई, लहानच आणि किती करायचं? काय कमाल आहे. नाही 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 नाही.
बोलते माझा लाडू दे मला, आहे की नाही. तर असे आपले एकदम बढिया छान लाडू तयार आहेत, बघू शकता किती जास्त झाले. मयुरीची बाबा मच्छर मारायलेत, मच्छर खूप झालेत असं आहे. आणि त्यांनी खूप मदत केली, अर्ध्याच्या वर त्यांनीच लाडू केले. बघू शकता कढईला काही सुद्धा चिटकलं नाही बघा, A to Z तीळ असे निघाले एकदम क्लीन, आणि हाताला सुद्धा काही चिटकलं नाही, तुम्ही बघू शकता. थोडे थोडेसे आहेत तीळ, पण अशी तुम्ही बनवा नक्की नक्की 100% गॅरंटी देते मी, 100%. आणि तिकडे मच्छर मारायचं काम चालू आहे, तर असेच लाडू बनणार सेम. तर तुम्हाला अशा नवीन नवीन छान छान टिप्स मी देणार, त्यासाठी माझे चॅनल नक्की नक्की बघा. ठीक आहे मग आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्लीज प्लीज लाईक करा, म्हणजे पुढच्या जे कोणाला बघायचे त्यांना सुद्धा माझे व्हिडिओ भेटतील. भरपूर भरपूर प्रोसिजर मोठी असते, तर please please like, share, subscribe करा. तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे मला. चला मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. चला बाय.